हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर शेगावचे भरपूर असे व्हिडिओ तुमच्याबरोबर मी नेहमी शेअर करत असते. तर चला तर मग आजही मी शेगावचा अगदी छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर आम्ही चाललो आहे माऊलींच्या दर्शनासाठी आणि आज आहे भरपूर अशी गर्दी. आणि गर्दी जेव्हा असते ना तर तेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जाण्यासाठी जागा वेगळी असते, एंट्री म्हणजे असते, एंट्री तिथूनच अगदी सुरुवातीलाच इथे श्रीमुख दर्शनाकडे लिहिलेलं असतं आणि इथे आपल्याला किती टाईम लागणार आहे ते सुद्धा लिहिलेलं असतं. आणि तिथूनच पुढे जिन्यामधून गेल्यानंतर हे बघा इथे लिहिलेलं आहे श्रीमुख दर्शनाकडे आणि पुढे लिहिलेलं आहे टायमिंग. आपल्याला जर टाईम तेवढा नसेल, बायचान्स कोणाला घाई असते की गाडी लगेच जायचं असतं, गाडी असते, तर इथे दिलेलंच असतं त्यांनी की किती वाजेपर्यंत आपल्याला दर्शन होईल माऊलींचं. तर कोणाला घाई जर असली तर ते फक्त मुखदर्शनही घेऊ शकतात, त्याला डायरेक्ट एंट्री आहे. लांबून माऊलींचं छान असं मुखदर्शनही होतं. इकडचा हा जो जिना आहे ना तर त्या जिन्याकडूनच मुखदर्शनाचे रांगे अगदी 5 मिनिटाच्या आतच मुखदर्शनही होतं. आणि तिथे तसंही लिहिलेलं असतं की मुखदर्शनालाही किती टाईम लागणार आहे आणि माऊलींच्या दर्शनालाही किती टाईम लागणार आहे, तर ते सगळं लिहिलेलं असतं. आणि जेव्हा गर्दी असते तर तेव्हा इथून जायची जागा आहे ही बघा हीच, आणि भरपूर अशी लांबपर्यंत अशी ही जागा आहे जाण्यासाठी. कधी 1 तास लागतो, कधी 2 तास, कधी 3 तास, आणि मग भरपूर अशी गर्दी असते. आणि ह्या सगळ्या गर्दीमध्ये हे बघा अगदी हॉल आहे. ह्या हॉलपासून तर आधीपासून भरपूर आधी पण मी तुमच्याबरोबर हे व्हिडिओ शेअर केलेला आहेतच. तर भरपूर अशी जागा आहे आणि बसण्यासाठी पण व्यवस्था आहे, त्याच्यामुळे टेन्शनसारखंही काही नाही. आणि हो, जर वयस्कर लोकं असतील, कारण एवढ्या गर्दीमध्ये ते एवढा वेळ थांबू नाही शकत, उभं नाही राहू नाही शकत ना, तर त्यांना डायरेक्ट दर्शनासाठी जाता येतं. तर तिथे सांगायचं तर वयस्कर लोकांसाठी डायरेक्ट एंट्री आहे. बायचान्स कोणाचे गुडघे दुखतात, काहींचे पायही दुखतात, तर त्यांनासुद्धा डायरेक्ट तिथे माऊलींचं दर्शनासाठी जाता येतं. तर तिथे फक्त सांगायचं असतं, त्याच्यामुळे तोही काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण नाही. आणि भरपूर अशी गर्दी आहे आज, अगदी सकाळीच अगदी बघा भरपूर गर्दी आहे, कारण गुरुवार म्हटलं म्हणजे की गर्दी असतेच. तर इथे जरी आपल्याला 2, 3, 4 तासही लागत असले ना तरी काही टेन्शन नाही. आपल्याला जर बाथरूमला जायचं असलं तर तसंही जाऊ शकतो. आणि गरमी असो, थंडी असो, ऊन असो, काहीही असो, तर तिथल्या वातावरणात मिळेल असं वातावरणच त्या हॉलमध्ये, रूममध्ये असतं, AC असतात, त्याच्यामुळे त्रास होईल असंही तिथलं काहीही वातावरण नाही. आणि स्वच्छता तर आपल्याला माहितीच आहे, शेगाव संस्थांची स्वच्छता अगदी एक नंबर, जगात कुठेच नाही अशी स्वच्छता आहे. तर त्याच्यामुळे आपण आणि आपले पायही दुखत नाही, बसण्यासाठी भरपूर अशी जागाही असते. त्याच्यामुळे आपल्याला कितीही वेळ लागला ना दर्शनासाठी माऊलींच्या, तर आपण अगदी हे झालेलो असतो की आपल्याला माऊलींचं दर्शन कधी होईल. अगदी छान वाटत असतं, प्रसन्न वाटत असतं. 2 तासही लागले तरी आपण तेवढेच फ्रेश असतो माऊलींच्या दर्शनासाठी. 5 तासही लागले तरी आपणही तेवढेच फ्रेश असतो, कारण माऊलींच्या दर्शनाची ओढ लागलेली असते. आणि हे बघा भरपूर अशी गर्दी आहे. आणि हे बघा तिथून दर्शनाच्या रांगेतच हे बघा खाली जाण्यासाठी हा जिना आहे आणि भरपूर तिथपर्यंत रांग आहे. आम्ही बऱ्याच मागे आहोत, अजून पुढे व्हिडिओ शूट करू देत नाही, कारण तिथे लिहिलेलंच आहे की व्हिडिओ फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. त्याच्यामुळे मी इथपर्यंत जोपर्यंत शक्य असतं तिथपर्यंत तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते, शूट करते आणि सगळी माहिती देण्याचा थोडासा छोटासा प्रयत्न करत असते. तर आजही तुमच्यासाठी मी एक छान अशी माहिती घेऊन आलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रसादाचा वेळ दिलेला आहे. बघा इथे लिहिलेलंच आहे प्रसादाचा टाईम 10 ते सायंकाळी 5 पर्यंत महाप्रसाद असतो इथे. सकाळी 10लाच जेवण सुरू होऊनच जातं, म्हणजे 9:30लाच आपण रांगेत उभे राहू शकतो. तर महाप्रसाद घेतला. आता आज मी तुमच्याबरोबर जे महत्त्वाची गोष्ट शेअर करते तर ती ही आहे की आपण भरपूर वेगवेगळ्या गावावरून माऊलींच्या दर्शनासाठी येत असतो. बऱ्याच जणांना माहिती नसते, कारण नवीन आलेले असतात, काही काही पहिल्यांदा आलेले असतात. मला बऱ्याच भक्तांचे असेही कमेंट होते की ताई माऊलींचं दर्शन घ्यायची इच्छा आहे पण आम्ही कधीपासून गेलो नाही, किंवा काही म्हणतात की आम्ही अजून दर्शन घेतलं नाही. तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा, की शेअर केल्याने नक्की त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील, माऊलींचं दर्शन, मंदिराचं दर्शन हे होईलच. तर आम्ही महाप्रसाद घेतला आणि महाप्रसाद जो आहे ना तर खालच्याच हॉलला आमचं महाप्रसाद घेतला आम्ही. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर तिथेच माऊलींचा खूप छान असा मोठा फोटो आहे आणि तिथेच औषधाचं लिहिलेलं होतं. तर माझा पाय खूप दुखत होता, तर मग मी त्यांना सहज विचारलं, दादा माझा पाय दुखतोय तर मला इथे औषध मिळेल का? तर ते म्हटले हो ताई नक्की मिळेल ना. तर म्हटलं मग मला एक गोळी वगैरे जे काही औषध असेल तर ते द्या ना म्हटलं. तर त्यांनी लगेच 2 गोळ्या काढल्या आणि ते म्हटले की जेवण झाल्यानंतर एक गोळी एक सकाळी घ्या आणि एक संध्याकाळी घ्या म्हणून. म्हटलं ठीक आहे. तर म्हटलं किती पैसे झाले? तर ते म्हटले की इथे ही मोफत सेवा आहे, इथे कोणत्याही औषधाचे पैसे घेतले जात नाही. तर मला खरंच शेगावच्या संस्थांचं आश्चर्य वाटलं की तिथे औषधंसुद्धा मोफत मिळतात. खरंच कमाल आहे. आता एवढे भक्त येतात, बऱ्याच लोकांना कोणाला काही त्रास होतो, कदाचित प्रवास करून आलेले असतात, कोणाला डोकंदुखी, चक्कर, मळमळ किंवा ताप वगैरे, सर्दी, काहीही त्रास होऊ शकतो प्रवास किंवा वातावरण चेंज झाल्याने, पाणी चेंज झाल्याने. तर तेवढ्या सगळ्या भक्तांची सुद्धा इथे एवढी काळजी घेतली जाते की त्यांना गोळ्या औषधीसुद्धा मोफत मिळतात. म्हणजे तुम्ही जर महाप्रसादालयात गेले जेवण झाल्यानंतर किंवा जेवणाच्या आधी तिथे तुम्ही मागू शकतात की आम्हाला औषध पाहिजे म्हणून, तर ते तुम्हाला लगेच औषध गोळ्या जे काय आहे तर ते तुम्हाला देतील आणि तेही निशुल्क, पैसे घेत नाहीत. इतकी छान सेवा आहे तिथे. आणि महाप्रसादाचा टाईम अर्थातच सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत आहे. तेवढ्या टायमात तुम्हाला ते औषधं मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता मी तुमच्याबरोबर शेअर करते, तर फक्त महाप्रसादाच्या टायमातच ते औषधं मिळतात असं नाही, तर हे आहे Bhakt nivas. गजानन महाराजांच्या मंदिराच्या अगदी समोरच Bhakt nivas आहे. आणि आपण जिथे रूम बुक करतो ना, तर तिथे सुद्धा एक छोटासा असं रूम आहे, तर त्याच्या बाहेर लिहिलेलंच आहे प्रथमोपचार म्हणून. तर तिथे तुम्हाला प्रथमोपचार म्हणजे तुम्हाला जो काही त्रास होत असेल, सर्दी, ताप किंवा काही पाय दुखणे वगैरे, तर तिथे तुम्हाला ताबडतोब लगेच गोळ्या मिळतील. हां, अजून एक अनुभव असा आला तिथे, तर माझी दाढ दुखत होती, तर दाढ दुखण्यासाठी काय करावं कळत नव्हतं आणि झालेली होती रात्र आहे बघा, आणि भरपूर असे रात्र झालेले असल्यामुळे मेडिकल आजूबाजूचे बंद झालेले होते. आणि म्हटलं अरे बापरे, आता काय करायचं, मेडिकल तर बंद झालेले आहेत आणि आपल्याला आता औषध कसं मिळेल, गोळी कशी मिळेल, खूप त्रास होत होता. तर मग आम्ही महाप्रसादालयामधून म्हणजे भक्तनिवासमधला प्रसाद घेतला आणि बाहेर आलो. तर त्या बाहेर आल्यानंतर लगेच तर तिथे समोर लिहिलेलं होतं, मग म्हटलं चला आपण जाऊया बघूया, हे बघा हेच आहे ते. आणि मग तिथे आम्ही त्या डॉक्टरांना विचारलं की असा त्रास होतोय दाढदुखीचा, तर काय करायचं म्हणून. तर त्यांनी लगेच मला लगेच गोळी काढून दिली एक, आणि म्हटले की तुम्ही ही गोळी जेवण झाल्यानंतर घ्या, आत्ता जरी घेतली तरी काही हरकत नाही. आणि ती गोळी घेतल्याबरोबर खरंच दाढदुखी लगेच थांबली अगदी ताबडतोब.
आहे का तिथे?
आणि खरंच खरंच आश्चर्य आहे की तिथल्या औषधाने सुद्धा लगेच फरक पडला. अर्थातच माऊलींचा आशीर्वादच आहे ना त्याच्यामुळेच. तर मी छोटीशी माहिती देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, जेणेकरून जे भक्त इथे येतात त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचेल. आणि अर्थातच रात्रीचा टाईम असला तर नक्की त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचेलच, म्हणजे जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही आणि काही त्रास असला की त्यांना ताबडतोब औषधं घेता येतील. आणि रात्रीचा टायमिंग यांचा आहे रात्री 8 ते सकाळी 8पर्यंत. तर हे रात्री 8 ते सकाळी 8पर्यंत असतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. जय गजानन, श्री गजानन. हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन.